हा तर त्यासाठी एवढी लापशी घेतली, नीट केली पाखडून. तर आता आपण ती तुपात भाजून घेऊ. हे तूप. तर आता ही लाल होईपर्यंत भाजून घेऊ.
तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत काजू, बदाम, वेलदोडं, हे खोबरं आणि हा गूळ. तर आपण आहे ना याच्यावरून गुऱ्हाळावरून डायरेक्ट दहा किलोची ढेप आणलेली आहे, तर त्यातला आपण काही गूळ घेणार आहे. तर आता आपण हा एवढा गूळ घेतलेला आहे आणि आमच्या राजकुमारला पण खायचं आहे. तर बघा तो कसा बघतोय. तुला खायचं दादा? त्यासाठी हा साधारण अर्धा किलो गूळ आहे आणि हे आपण पाणी घेतलं एवढं आणि पाण्याला आता चांगली उकळी आली आहे. आता आपण त्याच्यात गूळ टाकणार आहे आधी. आणि आता आपण हे खोबरं तळून घेणार आहे. तर आपण खोबरं तळून घेतलंय आणि आता हे खोबरं यात टाकणार आहे. हे काजू, बदाम आणि क वेलदोड्याची पेस्ट. आपल्या पाण्याला पण चांगली उकळी आली आणि आता मी हे टाकून घेते. आणि आता पंधरा मिनिटासाठी आपण याला झाकण लावून घेऊ. तर हे छान आपली लापशी तयार झाली आहे शिजून. ही लापशी आपली तयार झाली शिजून आणि हिचा वास पण लय मस्त येतोय आणि घरचं साजूक तूप टाकल्यामुळं आणखीनच तिला टेस्ट आलेली आहे. तर कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.